नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. जय जय रघुवीर समर्थ. तर नक्कीच आज आपण अनुभवणार आहोत दासबोध या ग्रंथातील दशक 16वा, जो की तत्वान्वयाचा आहे, त्यातील समास जो आठवा आहे तो म्हणजे Atmaramnirupannam. या समासाचं आज आपण चिंतन करणार आहोत. तर नक्कीच सर्वांनी हे अगदी मनपूर्वक श्रवण करावे अशी मी आशा करते आणि शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ पहा आणि जर व्हिडिओ आवडला तरच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, ह्याच्या मागील जो समास आपण बघितला होता तो म्हणजे महद्भूत निरूपण हा समास आपण बघितला होता. महद्भूत निरूपण यामध्ये आपण बघितलंच होतं की कसं या पंचमहाभूतांपैकी आकाश हे जे तत्व आहे त्यामध्ये हे सगळं काही सामावलेलं आहे आणि त्यापासूनच सगळ्या गोष्टींची सुरुवात झालेली आहे. आणि आपण या गोष्टी कशा आत्म्याच्या पलीकडील आहेत किंवा या शाश्वत जगाच्या पलीकडील आहेत या सर्व गोष्टी आपण मागील समासामध्ये अनुभवल्या. नक्कीच जर तुम्हाला तो समास श्रवण करायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या लिंकवरून क्लिक करून तुम्ही हा समास श्रवण करू शकता. तर प्रथम आपण आपल्या दासबोधाला आणि आपल्या समर्थ माऊलींना वंदन करून आपल्या आजच्या समासाची सुरुवात करूया. शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर बघा, असे दर वेगवेगळे समास तर आपल्याला येतच जातात. आता हा जो दशक 16वा आहे तो म्हणजे तत्वान्वयाचा. ह्यामध्ये समर्थ माऊलीने आपल्याला सगळी तत्व यांचं स्पष्टीकरण मांडले, जे की पंचमहाभूतांची सगळी तत्व आपण आता जाणून घेतलेले आहेत. तसंच आता Atmaramnirupannam या समासाचं आपण आज चिंतन करणार आहोत. नमो गणपती मंगळमूर्ती, जयाचेने मती स्फूर्ती, लोकभजनी स्तवण करती आत्मयाचे. आता बघा, आपण कोणत्याही गोष्टीची सुरुवात करताना आपले आराध्य दैवत जे आहे मंगलमूर्ती गणपती बाप्पा यांच्यापासूनच सगळ्या गोष्टींची सुरुवात करतो. तसंच समर्थ माऊलींनी इथं सांगितलेले की आता मंगलमूर्ती जो गणपती आहे त्याला आपण वंदन करून या गोष्टींची सुरुवात करूया, कारण त्याच्यामुळेच बुद्धीचा देवता असं म्हटलं जातं. त्याच्यामुळेच आपल्या बुद्धीमध्ये काय होते, स्फूर्ती उत्पन्न होते, आपल्याला एक नवी उमेद मिळते, नवी चालना मिळते, आपल्याला ती शक्ती मिळते की ज्या योगे आपण सगळ्या गोष्टींना हरवू शकतो आणि सगळ्या गोष्टी आपल्याला अगदी व्यवस्थितपणे समजून जातात.
आणि लोक जे असतात ते आत्म्याचे काय करतात, स्तवन आणि भजन करतात. म्हणजे आत्म्याचं म्हणजे काय, जरी आपण मुखाने जरी त्याचे उच्चारण करत असू तरी तो जो भाव असतो, ते जे शब्द असतात ते येतात कुठून, त्या आत्म्यापासूनच. जे काय आपण भजन कीर्तन जे काही आपण बोलत असतो ते सगळ्या गोष्टी येतात त्या आत्म्यापासून स्फुरण होऊनच ते आपल्या सर्वांसमोर त्या मांडल्या जातात. नमो वैखरी वागेश्वरी अभ्यांतरी प्रकाश करी नाना भरोवरी विवरी नाना विद्या. आणि त्यानंतर जे वाणीरूपी वागदीश्वरीला आपण नमन करूया. कारण का, तर ह्या वाणीमुळेच आपण आज जे काही विद्यांचा अभ्यास करतो, ज्या 64 कलांचा अभ्यास करतो ते या वाणीमुळेच शक्य झालेले आहे. जर आपल्याला ती वाणी जर आपल्याला मिळाली नसती, जसं की आज मुक्यांना त्या गोष्टी कितीही त्यांना समजत असल्या तरी त्या स्पष्ट रूपाने मांडता येत नाही. त्याच पद्धतीने या वागदीश्वरीला, या वाणी स्वरूप देवतेला आपण नमन करूया, कारण याच्यामुळेच आज आपण वेगवेगळ्या जगातील ज्या काही गोष्टी आहेत त्याचा अभ्यास करण्यासाठी किंवा त्या स्पष्टपणे मांडण्यासाठी आपल्याला ती शक्ती एक प्राप्त झालेली आहे. सकळ जनामध्ये नाम रामनाम उत्तमोत्तम श्रम जावणे विश्राम चंद्रमौळी पावला. सकळ जनांमध्ये सर्व जे काही या सृष्टीवर जेवढं काही अनुभवायला आपल्याला मिळतं त्या सर्वांमध्ये राम नाम जे आहे, जे की इतकं महत्वाचं आहे की आपल्यामधील जे काही क्लिष्ट असतील, क्लिष्ट स्वरूपाच्या गोष्टी असतील त्या निघून जाण्यास मदत करतात. म्हणजे सर्व लोकात राम नाम हे उत्तमोत्तम आहे. आणि रामनामाच्या प्रभावानेच चंद्रमौळी शंकराचा शीन नाही सावून, म्हणजे विश्वाचं रक्षण करण्यासाठी ज्यावेळी शिवशंभूंनी हे विष ज्यावेळी प्राशन केलं होतं बघा, त्यावेळी या घटनेचं जे आपण आहे ती गोष्ट थोडी जाणून घेऊया. देव आणि दानवांनी अमृतासाठी सागर मंथन सुरू केलं होतं आणि या मंथनातून सर्वात आधी हलाहल नावाचे जे विष होतं ते बाहेर पडलं होतं. आणि ह्या विषापासून ज्या ज्वाळा निर्माण होत होत्या त्यामुळे संपूर्ण पृथ्वी काय होत होती, आगीत होरपळत होती. आणि या सगळ्या विश्वाचं रक्षण करण्यासाठी काय केलेलं आहे, शिवशंकरांनी महादेवांनी काय केलेलं आहे, त्या हलाहल या भयानक विषाचं काय केलेलं आहे, प्राशन केलेलं आहे. आणि सगळे देवदेवता त्यावेळी भगवान शंकराकडे धाव घेतलेले आणि विनवणी केलेली आहे की या गोष्टीपासून मार्ग तुम्ही सुचवू शकता. मग ज्यावेळी त्यांच्या त्या कंठामध्ये ते विष गेल्यावर माता पार्वतीने ते विष त्यांच्या शरीरात पसरू नये यासाठी त्यांचा जो गळा होता, तो कंठ होता, तो दाबून धरला होता आणि त्यामुळे ते विष काय झालेलं आहे, त्यांच्या कंठामध्येच तिथं स्थान पावलेलं आहे किंवा तिथंच ते थांबलेलं आहे. म्हणून त्यांना आपण महादेवाला आपण निळकंठ असं देखील म्हणतो, कारण ते विष जे आहे, हलाहल नावाचं जे विष आहे त्या कंठामध्येच तिथं स्थान करून राहिलेलं आहे आणि ज्यामुळे त्यांना कोणताही त्रास झाला नाही, कारण साक्षात ते भगवंत आहेत, त्यामुळे त्यांना कोणत्याही गोष्टीची अशी उणीव किंवा काय हे भासूच शकत नाही. हे माता पार्वतीने तिथं ते थांबवून धरलेले आहे, जेणेकरून ते पूर्ण शरीरात पसरू नये. म्हणजे ही जी कथा आहे ती आपल्याला पूर्णपणे महाभारतामधून पुराणांमधून आपल्याला ही समजू शकते. नामाचा महिमा थोर, रूप कैसे उत्तरोत्तर, परात्पर परमेश्वर त्रैलोक्य धरता. मग नामाचा महिमा असा थोर आहे, जो की आपण रामनाम हा शब्द बघितलेला आहे, त्याचा महिमा काय आहे, थोर आहे. नामाच्या योगे परमेश्वराच्या सगुण रूपाचे, परमेश्वराचं जे सगुण रूप आहे, जे आपण या श्रद्धेपोटी आपल्या फोटोज मधून मूर्तीमधून जे अनुभवत असतो ते सगुण रूप आहे. म्हणजे त्रैलोक्याच्या धर्त्याचे जे रूप आहे ते प्रकट होते आणि उत्तरोत्तर प्रगती होऊन निर्गुण निराकार जो परमात्मा आहे, जो परमेश्वर आहे, जगदीश्वर आहे, यासाठी काय होतं, आपण त्या गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी तादात्म्य पावतो. आत्माराम चहूकडे, लोक वावडे जिकडे तिकडे, देहे पडे मृत्यूघडे आत्म्या विन. मग आत्माराम जो आहे तो अंतरात्म्याच्या रूपाने सर्व सृष्टीवर पसरलेला आहे, जो की आपण मागील समासात पण बघितलेला आहे. एकदा का देह मृत्युमुखी पडला की त्याच्या अंतरीचा जो अंतरात्मा असतो तो नक्कीच दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. त्यामुळे अंतरात्मा जो आहे तो सर्वांमध्ये एकच आहे, फक्त त्यांना देह मात्र वेगवेगळ्या स्वरूपाचे प्राप्त झालेले आहे. आणि आत्मा ज्यावेळी देह सोडून जातो त्यावेळी काय होतो, ते शरीर निश्चित पडतं. मग आत्म्याशिवाय देहाचा मृत्यू नक्कीच घडून येतो. जीवात्मा शिवात्मा परमात्मा जगदात्मा विश्वात्मा गुप्तात्मा आत्मा अंतरात्मा सूक्ष्मात्मा देव दानव मानवी. मग देव दानव आणि मानव आत्म्याला अनेक नावांनी ओळखतात. देव असू दे त्यांच्यासाठी तो गोष्ट वेगळी, मानवासाठी वेगळे आणि दानवांसाठी वेगळे. जर बघा, जीवात्मा शिवात्मा आणि परमात्मा, जगदात्मा विश्वात्मा आणि गुप्तात्मा, अंतरात्मा सूक्ष्मात्मा ही सर्व त्याचीच नावे. प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या रूपानुसार ती नावे दिलेली आहेत. सकळ मार्ग चालती बोलती, अवतार पंगतीची गती, आत्म्याकरता होत जाती ब्रह्मादिक. अंतरात्म्यामुळे जगातील जे सगळे काही मार्ग आहेत ते सगळे चालू शकतात, बोलतात. नाना अवतारांची बघा, जेवढे काही अवतार आज होऊन गेले, विष्णुरूपी अवतार, कृष्णाचा अवतार, जे काही आता आपण स्वामी समर्थ, दत्त माऊली, या सगळ्या गोष्टींचे किंवा या सगळ्या मूर्तींचे जे अवतार आपण बघतो ते अंतरात्म्याच्या योगेच चालू आहे. कारण तो जो अंतरात्मा आहे तो काय आहे, एकच आहे. त्यामुळे तो प्रत्येक ठिकाणी काय करतो, आपलं देह मात्र बदलून जातो आणि त्याच्या प्रत्येकाच्या योगे कार्य जे असतं ते वेगवेगळं घडून येत. आणि ब्रह्मादिक देव आत्म्यामुळेच येतात आणि जातात देखील. नादरूप ज्योतिरूप साक्षरूप सत्तारूप चैतन्यरूप सस्वरूप द्रष्टारूप जाणजे. म्हणजे ज्या आत्म्याला नादरूप ज्योतिरूप साक्षरूप सत्तारूप चैतन्यरूप स्वस्वरूप द्रव्यरूप म्हणून देखील जाणतात. आत्म्याला वेगवेगळी नावं पाडलेली, पण ती त्या त्या योगे ज्याच्या त्याच्या उपयोगाने ती नावे त्यांना दिलेली आहेत. नरोत्तमू वीरोत्तमू पुरुषोत्तमू रघुत्तमू सर्वोत्तमू उत्तमोत्तमू त्रैलोक्यवासी. मग त्यालाच काय म्हटलं जातं? नरोत्तम, वीरोत्तम, पुरुषोत्तम, रघुत्तम, सर्वोत्तम, उत्तमोत्तम आणि त्रैलोक्यवासी असं देखील म्हणलं जातं. नाना खतपट आणि चटपट, नाना लटपट आणि झटपट, आत्मा नसता सर्व सपाट चहूकडे. मग जगातील ज्या नाना खटपटी आहेत, चटपटी, लटपटी आणि झटपटी आहेत, सर्व घटना अंतरात्म्याच्या योगेच चालतात. आणि आत्मा नसेल तर चहूकडे काय होईल? उजाड होऊन जाईल. जर आत्मा नसेल तर देहही नसेल, कारण त्या अंतरात्म्याच्या योगेच ते देह कार्य करत असतात. त्यांच्यामध्येच ती शक्ती असते की त्या देहाला ते स्फुरण देतात किंवा ती चालना देतात, उमेद देतात. त्यामुळे सगळीकडे काय होईल, जर नसेल तर उजाड होऊन जाईल, म्हणजे काहीच नसणार. आत्म्याविना वेडे कुडे, आत्म्याविना मडे बापुडे, आत्म्याविना थडे रोकडे शरीराचे. आत्म्याविना सर्व काही वेडेवाकडेच आहे. शरीर मडे बनते, जसं की आत्मा नसेल तर शरीर मड बनतं, मृत निश्चित पडतं. आत्म्याशिवाय शरीराचे थंडगार शव बनते. आत्मा निघून गेला, त्याच्यातील ती पंचमहाभूते निघून गेली की काय होतं, ते शरीर थंड बनतं. आणि ही अनुभवाची गोष्ट आहे, बघतोय. आत्मज्ञानी समजे मणी, पाहे जनी आत्मलागुनी, भुवनी अथवा त्रिभुवनी आत्म्याविन होस. मग जो आत्मज्ञानी असतो, ज्याने विवेकाने या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केलेला असतो किंवा ज्याला हे ज्ञान असतं, ते सर्व हा गोष्टी जाणू शकतो. लोकांकडे पाहताना त्याच्या आत्मस्वरूपाने ज्यावेळी बघतो त्यावेळी त्या देहामध्ये काय कमी आहे या कधीच जाणून येत नाही, कारण त्याच्या आत्म्यामध्ये ज्यावेळी आपण एकरूप होतो त्यावेळी त्या गोष्टी अगदी व्यवस्थितपणे जाणू शकतो. घरात अथवा त्रिभुवनात आत्म्याशिवाय सर्व ओसच आहे. परमसुंदर आणि चतुर जाणे सकळ सारासार, आत्म्याविन अंधकार उभय लोकी. अंतरात्मा हा परमसुंदर आहे. अंतरात्मा काय परमसुंदर आहे आणि चतुर असून सर्व सारासार ज्या काही गोष्टी असतात ते सारासार विवेक बुद्धीने सगळ्या लोकांसमोर मांडतो. मग ते मांडण्यासाठी देहामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या त्या रूपाने तो मांडत असतो, पण त्याला जे चालना देण्याचं काम असतं ते करत असतं तो कोण? अंतरात्मा. कारण आत्म्याशिवाय इहलोकी आणि परलोकी सगळा काय असतो? अंधारच असतो. सर्वांगी सिद्ध सावध, नाना भेद नाना वेद, नाना खेद आणि आनंद तेनेची करता. मग अंतरात्मा काय? सर्वांगाने परिपूर्ण. जरी तो अदृश्य असला, निर्गुण असला, आपल्याला दिसत नसला तरी तो सर्वांगाने परिपूर्ण असून सिद्ध आणि सावध असतो. तो सावध असतो, सदैव तत्पर असतो. ह्या गोष्टी त्याला व्यवस्थित पद्धतीने समजतात आणि त्याच्यामुळेच नाना भेद, नाना वेद आणि नाना खेद या नाना प्रकारचे आनंद त्याला अनुभवता येतो. रंक अथवा ब्रह्मादिक एकचे चालवी अनेक, पाहावा नित्यानित्य विवेक कोणी एके. मग रंक असो वा ब्रह्मादिक देव असो, एक अंतरात्माच या सर्वांना चालवतो. एक अंतरात्मा जो आहे तो या सर्वांना चालवतो. कोणी रंक असू दे, दानव असू दे, देव असू दे. म्हणून मनुष्याने नित्यानित्य विवेक करावा, कुठलीही गोष्ट वाईटपणे करू नये. ज्याचे घरी पद्मिनी नारी, आत्मा तवरी आवडी धरी, आत्मा गेली या शरीरी तेज कैसे. मग एखाद्याची स्त्री अत्यंत सुंदर असेल, वरून तिचं देखणं खूप रूप आहे, पण तरी तिच्यात आत्मा असतो आणि जरी कुरूप असली तरी देखील तिच्यात आत्मा असतो. म्हणून माणूस काय करतो, तिच्यावर प्रेम करतो आणि तिच्या शरीरातून आत्मा जर निघून गेला तर ते तेज राहील का? कारण ते शरीर तर मढ बनून जाईल, शव बनून जाईल, ते थंडगार पडेल. त्यामुळे ते तेज असतं एखाद्या रूपामध्ये, एखाद्या देहामध्ये जे तेज असतं त्या आत्म्यामुळेच असतं. आत्मा दिसेना ना भासेना, बाह्याकारे अनुमानेना, नाना मनाच्या कल्पना आत्मयाची. आत्मा दिसत तर नाही किंवा तो भासतही नाही, स्पर्शही करू शकत नाही आपण त्याला. बहिर्मुख वृत्तीने, बहिर्मुख म्हणजे देहाच्या योगे आपण त्याचे म्हणजे आपण एक दर्शन करतो, पण त्याचं अनुमानही आपल्याला लावता येत. मनात येणाऱ्या नाना कल्पना ज्या असतात, आपल्या मनात जे काही विचार येत असतात ते देखील त्या आत्म्याच्या योगेच येत असतात. आत्मा शरीरी वास्तव्य करी, अवघे ब्रह्मांड विवरी भरी, वासना भावना परोपरी, किती म्हणून सांगावे. मग आत्मा शरीरात तर वास्तव्य करतोच, देहामध्ये तो कैद आहेच. कैद असला तरी तो त्याच्या योगे वागत असतो. त्याला जोपर्यंत त्या देहामध्ये कैद राहायचंय तोपर्यंतच तो राहतो. म्हणून तेथे साऱ्या ब्रह्मांडाचा देखील तो विचार करतो आणि ब्रह्मांड भरूनही राहतो, कारण पूर्ण ब्रह्मांडामध्ये त्याचं अस्तित्व आहे. आणि त्याच्याप्रमाणे त्याच्यामुळेच मनात अनेक प्रकारच्या वासना असू दे, काम, क्रोध, लोभ, मत्सर, हे सगळ्या नवविध ज्या गोष्टी असतात, जे विषय असतात, ते देखील त्या आत्म्याच्या योगेच येत असतात आणि त्या किती म्हणून सांगावेत हे समर्थ माऊलींनी इथे सांगितलेलं. मनाच्या अनंत वृत्ती, अनंत कल्पना धरिती, अनंत प्राणी सांगो किती अंतर त्याचे. मनाच्या अनंत वृत्ती असतात, मनामध्ये अनेक प्रकारचे, बघा प्रत्येक देह जो असतो किंवा प्रत्येक माणूस जो असतो तो एकाच प्रकारचा नसतो. एकाला पटकन राग येतात, कुणाकुणाला कुठल्याही गोष्टीने काहीही फरक पडत नसतो. तर असे देखील म्हणजे प्रत्येकाच्या ज्या वृत्ती असतात त्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. मग मनात अनंत कल्पना उत्पन्न होत असतात, बऱ्याच साऱ्या गोष्टी मनामध्येच शिजत असतात किंवा मनामध्येच आपल्या वावरत असतात. आणि असे जगात अनंत प्राणी आहे, त्याचे अंतरंग आपल्याला कसे सांगता येईल? अनंत राजकारणे धरणे, कुबुधी सुबुधी विवरणे, कळा नेदने चुकावणे प्राणी मात्रासी. मनुष्य जो असतो तो अनंत राजकारणे करतो, त्याच्या प्रत्येक वैयक्तिक आयुष्यात असू दे किंवा समाजकार्यात बऱ्याच प्रकारचे राजकारणी करतो, धरतो, सोडतो. कुबुद्धी आणि सुबुद्धी याचे विवरण देखील करतो. आपल्याला किती बुद्धी आहे किंवा आपल्याला बुद्धीची किती कमतरता आहे याचं देखील विवरण करतो. आपल्या अंतरंगास कुणास कळू देतो तर कुणास कळू देत नाही, कुणापुढे आपण अगदी व्यवस्थित पद्धतीने सगळं मांडतो देखील आणि नंतर ते मांडत देखील नाही.
कोणास तो चुकवतो. आणि याप्रमाणे प्राणी मात्र अंतरात्म्याच्या सहाय्याने या सगळ्या गोष्टी करत असतात. एकास एक जपती टपती, एकास एक खपती लपती, शत्रुपणाची स्थिती गती चहूकडे. मग कुणी कुणाला जपत असतात तर कुणी कुणाला काय करत असतात, मारायला टपलेले असतात. बघा, प्रत्येकाचे अंतरंग जे असतात ते वेगवेगळे विचार करत असतात. हे सगळे विचारांच्या किंवा मनाच्या कल्पना आहेत. कुणी कुणाला खपवतात तर कुणी कुणापासून लपून राहतात. म्हणजे शत्रुत्वाची जी भावना असते ती चहूकडे आपल्याला आज आपण बघत असतो. वेगवेगळ्या प्रकारचे लोक या जगामध्ये, सृष्टीमध्ये वावरत असतात. पृथ्वीमध्ये परोपरी एकास एक स्थितरी, कित्येक भक्त परोपरी परोपकार किती. मग या पृथ्वी तलावर कुणी कुणाला फसवत असतो तर कुणी कुणाला रडवत असतो. मग कित्येक भक्त असे असतात की नाना प्रकारे परोपकारच करत असतात, दुसऱ्यांना मदत करणारे देखील असे काही संत होऊन गेले किंवा आता देखील असे काही आहेत की जे दुसऱ्यांना मदत करत असतात. एक आत्मा अनंत भेद, देहे परत्वे घेती स्वाद, आत्मा ठाईचा अभेद भेदही धरी. मग आपण जरी म्हणत असलो अंतरात्मा एकच आहे, पण त्या देहाच्या स्वरूपाने तो त्या गोष्टींचं कसं वागणूक असावी हे आपण बघूच शकतो. म्हणजे एकच आत्मा असून देह परत्वे त्याच्यामध्ये नाना भेद उत्पन्न झालेले असतात आणि निरनिराळ्या प्रकारचे जे फलभोग असतात, विषय असतात, ते तो अनुभवत असतो. आत्मा खरे तर आपल्या परी अभेदच आहे. म्हणजे काय, आपण म्हणलो अंतरात्मा एकच आहे तर मग तो एकच आहे, अभेदच आहे, पण तो भेद करतो असे वाटते. कारण प्रत्येकामध्ये जर एक असता तर प्रत्येकामध्ये हे वेगवेगळे गुण आले नसते, सगळ्यांनी एकच चांगल्या पद्धतीचाच विचार केला असता. पुरुषास स्त्री पाहिजे, स्त्रीस पुरुष पाहिजे, नवरीस नवरी पाहिजे, हे तो घडेना. पुरुषाला स्त्री पाहिजे, प्रत्येकाला वेगवेगळ्या कसं असं आकर्षण असतं. पुरुषाला स्त्री पाहिजे आणि स्त्रीला पुरुष पाहिजे, नवरीला नवरी पाहिजे असे तर घडत नाही, पण आजकाल तेही घडत आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते एकमेकांबद्दलचं जे अट्रॅक्शन आहे ते देखील या गोष्टी इथं समर्थ माऊलींनी आपल्याला सांगितलेले. पुरुषाचा जीव स्त्रियांची जीवे, ऐसे नाही उठाठेवी, विषय सुखाची गोवी तेथे भेद आहे. पण पुरुषांचा तो जीव आणि स्त्रियांचा तो जीव नाही असा भेद तर करता येत नाही, कारण विषय सुखांच्या बाबतीत मात्र भेद काय असतो, वेगवेगळा असतो. ज्या प्राण्यास जो आहार तेथेची होती तत्पर, पशुचे आहारी नर अनादरे वर्तती. मग ज्या प्राण्याचा जो आहार असतो जेथे तो तत्पर असतो, म्हणजे जसं प्राण्यांचे आहार वेगवेगळे असतात, मानवांचे आहार वेगवेगळे असतात, पशुच्या आहाराबद्दल माणसे आनंदाने मात्र काय करतात, अनादराने वागतात, कारण पशुचा आहारच पूर्णपणे वेगवेगळा असतो. आहार भेद देह भेद गुप्त प्रगट उदंड भेद तैसाची जाणावा आनंद वेगळाला. मग आहार भेद, देहाचे निरनिराळे भेद, याशिवाय काही प्रगट आणि काही गुप्त गोष्टी देखील असतात ज्या की आपल्याला कळून येत नाही. म्हणजे प्रत्येकाचा आनंदही काय असतो, वेगवेगळ्या प्रकारचा असतो. कुणाला एखाद्या गोष्टीमधून आनंद मिळू शकतो तर कुणाला दुसऱ्या गोष्टीमधून मिळू. म्हणजे प्रत्येकाचे जे आनंद अनुभवण्याचे भाग आहेत ते वेगवेगळे असतात. सिंधू भूगर्भीची नीरे त्या नीरामधील शरीरे आवरणोदकांची जलचरे अत्यंत मोठे. व समुद्रातील पाणी, भूगर्भातील जे पाणी असतं या पाण्यामध्येही प्राणी असतात, बऱ्याच प्रकारचे पाणी असतात आणि त्यांना पाण्यामध्ये राहण्यात जो आनंद असतो तो बाहेर राहूच शकत नाही, कारण त्यांना जो श्वास घेण्यासाठी जो एक आधार दिलेला आहे तो त्या पाण्यामध्येच आहे. बघा, अखंड सगळ्या पृथ्वीवर ऑक्सिजन पसरलेला आहे, पण ते जे असे प्राणी आहेत की ज्यांना श्वासोश्वास त्या पाण्यामधूनच मिळतो. मग आवरणोदकातील जलचर प्राणी तर अत्यंत मोठे असतात. सूक्ष्मदृष्टी आणि दामणा शरीराचा अंत लागेना मा तो अंतरात्मा अनुमाना कैसा येतो. व सूक्ष्मदृष्टीने जरी मनाशी आपण एक गोष्टीचा विचार केला की आपल्या स्वतःच्या शरीराचा अंतही आपल्याला लागत नाही. कुणालाच माहित नसते की आपल्या शरीराचा या देहामधून तो आत्मा कधी निघून जाईल, आपल्याला कुणालाही माहित नसते, कल्पना नसते. मन अत्यंत सूक्ष्म आणि जो अंतरात्मा त्याचे अनुमान मग आपल्याला कसं काय करता येईल. देहात्मयोग शोधून पाहिला तेने काही अनुमानला स्थूळ सूक्ष्मांचा गलबला गथा गोवी. मग देह आणि आत्मा याच्या संयोगासंबंधी शोध घेण्याचा ज्यावेळी आपण प्रयत्न करतो, देहाचा आणि आत्म्याचा, तर अंतरात्म्यासंबंधी काही आपल्याला अनुमान तर करता येते की कसा काय अंतरात्मा असतो, पण देह स्थूल आणि आत्मा काय असतो, सूक्ष्म असतो. स्थूळ हा देह असतो आणि सूक्ष्म अंतरात्मा असतो. आणि यामुळे या स्थूल आणि सूक्ष्माच्या गुंतागुंतीमुळे मोठा काय होतो, गोंधळ उडतो. आपण याचं विवरण कधीही करू शकत नाही. गथागोवी उगव्याया करणे केली नाना निरूपणे अंतरात्मा कृपाळूपणे बहुत मुख बोलिला. हा गुंता उलगडावा, हा सगळा जो गुंता सूक्ष्म आणि स्थूळ देहांचा जो गुंता झालेला आहे तो उलगडावा म्हणून अनेक आणि अनेक प्रकारची निरूपणे केली, अनेक प्रकारचे तत्व मांडली, अनेक प्रकारचे स्पष्टीकरण मांडली. पण वास्तविक अंतरात्मा जो असतो तो कृपाळूपणे अनेकांच्या मुखातून बोलला आहे. जे जे कोणी या सगळ्या गोष्टींचं विवरण केलंय तो ज्याच्या योगे जसं की आपला अंतरात्मा सगळ्यांच्या समोर या गोष्टी मांडतो असं श्री समर्थ माऊली सांगतात. इति श्री दासबोध हे गुरुशिष्य संवादे दशक इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्माराम निरूपण नाम समास आठवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर अशा पद्धतीने आपण आज या समासाचं, जो की आपला आत्माराम निरूपण, थोडाफार महत्भूत निरूपण नाम सारखाच हा समास होता, या समासाचा आज आपण चिंतन केलं. तर नक्कीच शेवटपर्यंत ज्याने श्रवण केलं असेल यांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून नक्कीच जावं आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. जय जय रघुवीर समर्थ.